नमस्कार, मी अश्विनी जगपाल, प्रबोधन दिशा न्यूजमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी प्रबोधन दिशा न्यूज.
आई तुझ्या गचरणी आभाळ धरणी येऊन विसावले, देवादिकांचे संकट जाई ग हरुनी तुझ्याच कृपेमुळे. नाद झंकार तू सारा संसार तू, नाद झंकार तू सारा संसार तू, तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे.
जगदंबे आई जगदंबे आशेचा अंकुर दे, आई जगदंबे आई जगदंबे.
हे दिव्य तुझी राम भक्ती, दिव्य तुझी काया, बालपणी गेलासी तू सूर्याला धराया, बालपणी गेलासी तू. आपला सुद्धा आवाज श्रीराम चरणाच्या प्रभूंच्या चरणी गेलं पाहिजे. राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की. राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की. राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की. लक्ष्मण जानकी हनुमान की, राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की, राम.
जांभूळ पिकल्या झाडाखाली ढोल आवाज
गर्दीत मांडून इवले कर ठाकर ठाकर रानाची पाकर. हे लिंगोबाचा डोंगरा पाळी गेला, हे लिंगोबाचा डोंगरा पाळी गेला, ठाकर गडी तिथं कधी नाही गेला, ठाकर गडी तिथं कधी नाही गेला, लिंगोबाचा डोंगरा पाळी गेला.
चुकलो जिथं मी तिथं दाविली तू वाट, तुझ्यामुळं
आनंदा,
जी मासाहेब.
तुझ्या या चाफ्याच्या फुलांचा सुगंध आयुष्यभर दरवळत राहील रे.
सोबतीनं तुझ्या आलं जगण्याचं भान, अचूक पडलं माझ्या आयुष्याचं गाणं. तेजोमय रूप तुझं जवा मी पाहिलं, मिळाली उभारी बळ हत्तीचा भान. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.
अशी का थांबवली रे मध्येच? काय रे, कुठे एन्काउंटर करता काय माझा?
साहेब, काय साहेब, तुम्ही तुमच्या गुरूंचे पाय धुतले, तुमची गुरुपौर्णिमा झाली. आमच्या गुरुपौर्णिमेचं काय? तुमचे पाय नाही धुतले तर पाप बीप लागेल ना.
तुझ्यामुळं माझ्या बापा उघडला डोळा, दुरुनिया गेलं भाव मनातला भोर रूप तुझा डोळ्यामंदी साठल साठल, पुन्हा पुन्हा भेटीसाठी मन आतुर. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. गुरु एक तुझी माझा विधाता अचल, गुरु विना सोने सारे विश्व हे सकल.
आवाज येतोय हा त्यांच्या प्रेमापोटी येतोय. आपण ही ललकारी त्यांच्याच मुखानं ऐकूयात आणि त्यांना साथ देऊया. मला यावर आणि हा जो खेळ चाललेला आहे त्यावर निकाल लावावा. आपण सगळेजण देवीकडे प्रार्थना करूया की ठाणेकरांच्या सुखासाठी, समाधानासाठी दिघे साहेबांचा पुनर्जन्म नक्कीच व्हावा.
माझ्या शेतात पेराला मोठ्या पावळ्याचा बेना, माझ्या शेतात पेराला मोठ्या पावळ्याचा बेना, कशी फिरवी ती दोना जणू गणपती सोना, कशी फिरवी ती दोना जणू गणपती सोना.
जीव रंगला गुंगला रंगला फिरवाची आस तो, जीवन्यासी ओ तुझा गहिवरला श्वास तो.
खंडेरायाच्या लग्नाला हो आलं वऱ्हाडी कोण कोण, आलं वऱ्हाडी कोण कोण, आलं वऱ्हाडी कोण कोण. खंडेरायाच्या लग्नाला हो आलं वऱ्हाडी कोण कोण, आलं वऱ्हाडी. संग पार्वती घेऊन आले शंकर भगवान, संग पार्वती घेऊन आले शंकर भगवान.
नार नटखट नटखट अवघड दोऱ्याची धरली ताटी नखऱ्याची अशी लचकट भुरड झुलवत आली विलास छम छम घुंगराची बांध नजरात लागे उरी अवतरली सुंदरा.
डोंगर माथ्याला लाटी भंडार
हे साडी चोळी हिरवा खन ग, हे आयानो बायानो या अंबेला बोलवा. हे वाडगमाय जोगवा तू वाडगमाय जोगवा, वाडगमाय जोगवा तू, हे वाडगमाय जोगवा, जोगवा मागतो मी.
खासदार साहेबांच्या या देवीसाठी आम्ही आवर्जून येतो आणि मला प्रत्येक वेळचा अनुभव आहे की देवी तुम्हाला नेहमी छान आशीर्वाद देत असते, तथास्तु म्हणत असते. आणि ना त्या देवीकडे इतकी अशी एक शक्ती आहे, ऊर्जा आहे, तिचा प्रसन्नपणा बघून ना आपल्यालाच इतकं वर्षभर पुरेल एवढं बळ ती देते असं मला प्रत्येक वर्षी वाटतं. आणि त्यामुळे मी आवर्जून आम्ही दोघंजणं या देवी देवीची ओटी भरायला मी येते आणि दर्शनासाठी आम्ही येतो.
चुकता हा चैत्र नवरात्र उत्सव ठाण्यातला आणि खासदार राजन विचारे, नंदिनी वहिनी आणि संपूर्ण विचारे कुटुंब ज्या पद्धतीने मनोभावे ही देवीची आराधना करतात, दरवर्षी आम्ही सर्वजण या अ, उत्सवात सहभागी होतो. खूप वेगळी ऊर्जा घेऊन आम्ही पुढच्या प्रवासाला जात असतो. तर मला असं वाटतं की देवीनी सगळ्यांचं सगळं चांगलं तर करतेच, पण ज्यां अ, विचारे कुटुंबाकडून एवढी मोठी तिची भक्ती होते आहे, तर त्या कुटुंबाला कायम त्यांनी भरभरून आशीर्वाद द्यावा. आणि जे करतात ते उत्तम करतात राजनजी विचारे. तर तिने सर्व चांगल्या गोष्टींसाठी, त्यांच्या मनातल्या इच्छेसाठी तथास्तु म्हणावं आणि सेवा करून घ्यावी. आणि आम्ही सर्वजण राजनजींच्या सोबत त्या सेवेचे किंवा त्या पालखीचे भोई आहोत, तर आम्हाला खूप आनंद होतो. तर देवीने तथास्तु म्हणावं. एक दिवस नाही, तीनशे पासष्ट दिवस, एक दिवस केवळ निवडणूक म्हणून नाही, तर अहोरात्र मेहनत करणारे, अहोरात्र लोकांसाठी धावून जाणारा असं हा म्हणजे समाजसेवेचं व्रत घेतलेला राजनजी विचारे आहेत. त्यांना भरभरून आशीर्वाद मिळावा हेच आमचं मागणं आहे आणि सर्व आशीर्वाद देतील हा विश्वास आहे आणि त्यामुळे शुभेच्छा आहेत त्यांना.
Prabodhandisha YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबा.